वाडा शहरातील पंचायत समिती ते जिल्हा परिषद मराठी शाळेच्या परिसरात दररोज मोठ्या प्रमाणात रस्त्यालगत वाहने पार्क केली जात असल्याने विद्यार्थी आणि पालकांचा जीव धोक्यात आला आहे. शाळा सुरू होण्याच्या सकाळच्या वेळेत तसेच संध्याकाळी सुटण्याच्या वेळी या अव्यवस्थित पार्किंगमुळे रस्ता अत्यंत अरुंद होत असून विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊनच मार्ग काढावा लागत आहे. अनेक विद्यार्थी एकटेच शाळेत ये जा करतात, त्यामुळे हा मार्ग त्यांच्यासाठी अधिकच धोकादायक ठरत आहे. विशेष म्हणजे या रस्त्याच्या आसपास तहसील कार्यालय, पंचायत समिती, पोलीस स्टेशन, भूमी अभिलेख कार्यालय अशी महत्त्वाची शासकीय कार्यालये असतानाही प्रशासनाकडून या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याची नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यातच रस्त्यालगत सुरू असलेल्या दुकानांमुळे ग्राहकांची वाहनेही या ठिकाणीच उभी राहतात. परिणामी पादचारी मार्ग संपूर्णपणे अडवल्याने लहान मुलांना सुरक्षितपणे चालणे कठीण बनले आहे. एखादा गंभीर अपघात झाल्यानंतरच प्रशासन हालचाल करणार का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. रस्त्यालगत अनधिकृतपणे पार्क केलेल्या वाहनांवर तात्काळ बंदी आणून दंडात्मक कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. दरम्यान, प्रशासनाने काही प्रभावी उपाययोजना राबवल्यास ही समस्या सुटू शकते, असेही नागरिकांचे मत आहे. त्यामध्ये शाळा परिसर नो पार्किंग झोन म्हणून जाहीर करून त्याची कडक अंमलबजावणी करावी. वाहतूक विभागाने नियमित गस्त वाढवून चुकीच्या पद्धतीने पार्किंग करणाऱ्यांवर त्वरित दंडात्मक कारवाई करावी. शाळेच्या वेळेत अतिरिक्त पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून वाहतूक मार्गदर्शन करावे. परिसरात पर्यायी पार्किंगची व्यवस्था निर्माण करावी. दुकानदार आणि शासकीय कार्यालयांना ग्राहकांची वाहने निर्दिष्ट ठिकाणीच पार्क करण्याच्या स्पष्ट सूचना द्याव्यात. पादचारी मार्ग नेहमी मोकळा ठेवण्याचे कठोर आदेश जारी करावेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाने तात्काळ पावले उचलणे अत्यावश्यक आहे. अन्यथा गंभीर अपघाताची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे.